सत्ताधारी सापापेक्षाही विषारी असल्याची माजी मंत्री बच्चू कडू यांची सरकारवर जोरदार टीका माजी मंत्री बच्चू कडू यांनी पुजत तालुक्यातील गहुली येथे आयोजित शेतकरी आत्मचिंतन बैठकीत सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला सत्तेतील लोक सापापेक्षाही विषारी आहेत अशा शब्दात त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय यावेळी सातबारा कोरा यात्रेच्या शेवटच्या दिवशी महागाव तालुक्यातील आंबोडा येथे गुन्हे दाखल झालेल्या शेतकऱ्यांचा बच्चू कडू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला भाषणात बच्चू कडू म्हणाले की हे सरकार मनियार जातीचे आहे जे चावले हे लक्षातही येत नाही त्यांनी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा उल्लेख करत शेतकऱ्यांसाठी ते फासावर जाण्यासाठीही तयार होते तर आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुष्काळ कुठे आहे असे विचारतात या दोन्ही मुख्यमंत्र्यांमधील फरक त्यांनी अधोरेखित केलाय खर तर उन्नतीचे दिवस आले पाहिजे होते पण आमच्या दारावर आत्महत्याचा फासा आलेला आहे त्याच चिंतन मंथन आपण केलं पाहिजे यासाठी मुद्दाहून नागपंचमीचा दिवस निवडला कारण या दिवशी श्रीकृष्णानं ना कालिया नावाला मारून ना आम्ही पाहिजे त्यावेळी त्या भागातल्या लोकांची सुटका केली आता हे कालिया नाग कोण आहे पाहिले पाहिजे आपण आपण याच्या इकडे म्हणतो का सापाले मित्र करा पण कोणत्या सापाले मित्र करायचा खाणारे साप असत तर कदाचित मित्र करू पण हे शेतकऱ्यालाच खाणारे जर नाग म्हणे सरकार मध्ये तर असून खर्चून मारलं पाहिजे ना आपण आम्हाला बरं वाटत होते का नाही उंदीर खाल्ला म्हणजे चार जाणे आपले नुकसान कमी होत पिकवलेल्या तो तर शेतात खातो हे घरात आल्यावर खाणारी आहे सारी हे कालिया नागापेक्षा म्हणजे कधी कधी चावल्यावर माहित पडत पण हे चावते कुठं हेच माहीत पडत नाही तो रात्रीचा मण्यार असतो ना साप पुस्कारल्यावर किमान माहीत होतं का तो मारतोय म्हणजे कम से कम साप चावल्या माहीत होतं पण रात्रीचा म्हण चावत कमी आत कमी होत पण पॉयजन जास्त असत आणि तो रात्रीच निकत झाला म्हण्यार पाहिलं का म्हण्यार त्याची सवय आहे तो दिवसा आतापर्यंत कोणालाच चावला नाही आणि रात्री चावला मारले तर मारल्याशिवाय राहिला नाही होत नाही बरेच लोक तर नाही चावला म्हणून तसं राहतात आणि मरतात तसं सरकारचं आहे तस होत नाही यार कुठे चावलं तर आणि हे म्हण्या जातीचं सरकार आहे शाळेचं जाती नाग जातीचं प्रवे नसत पण हे मन्यार जातीचं सरकार जे रात्रीचं येऊन आम्हाला मारत त्याला दुसऱ्या मारायची व्यवस्था तुम्हाला आम्हाला करावं लागणार